माझ्या बंधू भगिनींनो, जयशंकर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया श्री नाथ संप्रदायाबद्दलची माहिती, जी थोर योगी पुरुषांच्या पुस्तकात वर्णन केलेली आहे. जगात सर्वात प्रथम श्री शंकराकडून योगविद्या मिळवून तो योग संपूर्ण जगाला शिकवला ते विश्वयोगी स्वामी श्री मच्छिंद्रनाथ होय व यानंतर सर्व श्री नवनाथांनी म्हणजे या अवतारी दिव्य शक्तींनी सामान्यातल्या सामान्य जीवामधील आत्मविश्वास जागवण्याचे महान कार्य केले. यातीलच एक दिव्य शक्ती म्हणजे श्री समर्थ Gorakshanath यांनी भूतप्रेतापासून आधिदैविक शक्तीपर्यंत येणारी संकटे यांचा सूक्ष्मपणे अभ्यास करून आपल्या दिव्य तेजाने मानवी दुःखाचा खूप बारकाईने अभ्यास करून सामान्य जीवांची दुःखे निवारण केली. यासाठी या सर्व श्री नवनाथांचे मूळ सूत्रधार श्री दत्त महाराज आहेत व म्हणूनच वेदतुल्य अशा महान श्री नवनाथ ग्रंथामध्ये श्री दत्त महाराजांच्या मार्गदर्शनाचे फार मोठे साहचर्य या संप्रदायास होते हे वर्णन केलेले आहे. महादेव श्री शंकरानंतर ज्या कोणास संजीवन विद्येचे ज्ञान होते व या कठीण विद्येत पारंगत होते असे व शाबरी विद्या म्हणजे महादेवाने सांगितलेला वेदच आहे हे संपूर्ण जगाला आवर्जून सांगणारे विभूतिमत्व म्हणजे विश्वयोगी श्री स्वामी मच्छिंद्रनाथ होय. श्री नवनाथांचे मंदिर, समाधीस्थान किंवा श्रीनाथांचे ठाणे येथील भक्तीचा अंगारा इतका तेजोमय आहे की अनेक बाधा, भूतपिशाच, तंत्रप्रयोग, जारण मारण आदी व्याधींनी ग्रस्त झालेले जीव केवळ येथील नाथांच्या भस्मविभूतीने बरे होतात. कारण या संकटांना फक्त श्री नाथ संप्रदाय व श्री दत्त संप्रदाय हे दोनच संप्रदाय तोंड देऊ शकतात. अनेक वर्षापासून फक्त श्री नवनाथ ग्रंथाच्या वाचनाने जारण मारण, भूतपिशाच, भानामती आदी मंत्रप्रयोगाने ग्रस्त झालेल्या जीवांची संकटे दूर होतात. तर ज्यांनी श्रीनाथांची सेवा केलेली आहे त्यांच्या वाटेला देवदेवता सुद्धा जात नाहीत. अशी ही थोर नाथ संप्रदायाची महती आहे व अनेक नाथ भक्तांनी याचा अनुभव घेतलेला आहे. यामुळेच सर्व नाथ भक्त नेहमी श्रीनाथांच्या समाधी स्थानावर जाऊन तेथून आशीर्वाद घेऊन मगच आपल्या जीवनातील मोठ्या शुभ कार्याची सुरुवात करतात. आपणही आदेश अलख निरंजन आदेश या अलख जागवणाऱ्या थोर दिव्य अशा नाथ शक्तींची श्रद्धा व विश्वासाने भक्ती करून या अवतारी दिव्य शक्तींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. व माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास यास लाईक व आपल्या नाथ भक्तांमध्ये शेअर जरूर करा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ मी आपल्या मोबाईलवर पाठवत राहील. तर केले ना सबस्क्राईब? ठीक आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर.